पण तो त्रास सगळ्यांनाच आहे की मुलं टिकत नाही आउटसाईडला. सेपरेट स्टाफ रूम, त्यांना न्यायला सोडवायला गाडी. जवळपास साधारणतः आपण एक हजारच्या आसपास मुलं आहेत आपली. आईनी सोनं दिलं लिटरली की तू हे गहाण ठेव.
तुम्ही जवळपास आठ वर्षांपासून एक हॉटेल मॅनेज करताय आणि सोबत सोबत आता चाळीस हॉटेल्सचं कन्सल्टेशन दिलंय. सो तुम्हाला काय वाटतं, हॉटेल्समधला सगळ्यात मेजर आणि मोठा प्रॉब्लेम कोणता?
सगळ्यात महत्त्वाचं तर मॅनपॉवर. आजच्या डेटला मॅनपॉवरचा त्रास खूप लोकांना आहे. मग त्यांना हॉटेलला दहा वर्ष झालेत, पंधरा वर्ष झालेत. आमच्याच एरियातले बरेचसे ओळखीचे हॉटेलवाले आहेत की जे आमच्यापेक्षा जुने आहेत त्यांचे hotel, पण तरीसुद्धा आज त्यांच्याकडेही मॅनपॉवरचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे हा सर्रास जो कुणी नवीन असो किंवा जुना जुना असो, प्रत्येकाच्या hotel इंडस्ट्रीच्या लाईफ टाईम पिरियडमध्ये हा स्टाफचा त्रास आहे. आता मग माझ्या भावाचं पण hotel आहे, ते पण विचारतात की बाबा स्टाफ आहे का. दाजींचं hotel आहे सोनाईला, ते पण विचारतात स्टाफ आहे का. म्हणजे ते माझ्यापेक्षा जुने आहेत, त्यांना पंचवीस वर्ष, तीस वर्ष, दुसरी तिसरी पिढी आजच्या डेटला हॉटेलमध्ये आहे, नाही असं नाही. पण तो त्रास सगळ्यांनाच आहे की मुलं टिकत नाही आउटसाईडला. पुण्यात पण टिकतात, पण ते तुमच्या ठिकाणावर आहे की तुम्ही त्यांना किती जपताय, किती चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतात ते किंवा काय. म्हणजे खूप असं पण नाही की बाबा चांदीच्या चमचांनी आपल्याला त्यांना घास घालायचा आहे, पण एक चांगली वागणूक तेवढीच महत्वाची. की असं नाही की मुलं आहेत मग तुम्ही आरडाओरडा करा, त्यांना मारहाण करा, बळच त्यांना जास्त दोन दोन तास तीन तीन तास कामं करून घ्या. म्हणजे आता हडपसरलाच एक किस्सा झाला. आम्ही मुलगा दिला, देतानीच त्यांना सांगितलं होतं की सर नऊ तासाची ड्युटी मुलगा करणार आहे, पंधरा तास काम करून घेतलं त्या मुलाकडनं, वैतागून निघून गेला. परत दुसरा मुलगा दिला, ठीक आहे आपली गॅरंटी आहे ना सहा महिन्याची, समजवलं त्यांना. दुसरा मुलगा आपण प्रोव्हाइड केला दोन दिवसानंतर, म्हणलं ठीक आहे अजून एक रिप्लेसमेंट देतो, चूक तुमची आहे तरी पण मी रिप्लेसमेंट एवढ्या एका पहिल्यांदा देतोय कारण मला तुम्ही माणूस म्हणून तुमचा स्वभाव पटला. दुसरं कोणी असतं मी डायरेक्ट म्हणलं असतं किंवा नाही जमणार, तुमची चुकी की तुम्ही पंधरा तास त्याला पैसे नऊ तासाचे देताय आणि पंधरा तास कोण काम करणार आहे तुमच्यासाठी. मग ते दुसरा मुलगा दिला, आत्ता दोन दिवस झाले त्याचा पण मेसेज येतोय, सर हे रात्री दहा वाजता सोडतात, सकाळी सहा वाजता बोलवतात ते. म्हणजे तो तेच झालं, परत पंधरा तासापर्यंतच त्याचं काम होतंय, चौदा तास पंधरा तास. जेवढा टाइम आहे तुम्ही तेवढा टाइम त्याच्याकडनं काम करून घ्या. तो काय आपला घरचा नोकर नाही किंवा नाही का जास्त वागवायला. येस, तुम्ही थोडं दोन गोष्टी मनापासून त्यांना प्रोव्हाइड करा की जेणेकरून ते घरचे जरी काही कामं सांगितले ना, आज हसत हसत, म्हणजे मी एखादं घरचं काम माझं पर्सनल जर सांगितलं की बाबा दुकानात जा आणि माझं असं असं आहे, एखादी गोष्ट घेऊन ये, मुलं हसत हसत जातात. म्हणजे सरांनी मला हे काम सांगितलं, म्हणजे ते असं ते एवढं त्यांना ते वाटतं का तर आपण तेवढे मुलं जपलेत. लॉकडाऊनचा काळ होता, म्हणजे साधारणतः दोन हजार वीसची गोष्ट की कोविड सगळ्यांनीच खूप मोठ्या प्रमाणावर आपण बघितलं असं फेस केलं. त्यावेळेस आपल्याकडं सर बारा एक मुलं अडकले होते आपल्याकडं, आणि त्यावेळेस म्हणजे खूपच टफ टाइम होता की आपले स्वतःचे खायचे हाल होते, कारण टोटली सगळं बंद पडलं होतं, कॅश फ्लो थांबला होता. आणि हॉटेलवाल्यांचं कसं असतं की रोजचं येतंय त्याच्यातून भागवाभागवी ठरलेली असते, बाबा आज पेमेंट आलं की याला पाठवायचं त्याला पाठवायचं. अचानक कॅश क्रंच आली आणि आपण काही मेजर एक्सपेन्सेस करून बसलो होतो. ॲक्च्युली रिनोव्हेशन झालं होतं, जस्ट एक दोन महिने आधी आपल्या हॉटेलचं रिनोव्हेशन झालं होतं. ते बारा मुलं अडकले, पण करायचं काय करायचं काय, आईनी सोनं दिलं लिटरली की तू हे गहाण ठेव आणि या पैशातून त्या मुलांचं काय ते आधी बघ, आपण सोनं नंतर सोडू शकतो पण ते मुलं महत्वाचे. किंवा तुम्ही बातम्यांमध्ये बघत होते की मुलांना रस्त्यावर काढण्यात गेलं की त्यांना राहायला जागा नाहीये, मुलांना जेवायला काही नाहीये. काही चांगले समाजसेवक होते की त्यांनी यांची राहायची सोय केली. म्हणजे आपण तिथं आपल्या बारा मुलांची तर केलीच केली, त्यांच्या अजून काही सात आठ जण होते ते पण तिथं आले. म्हणलं अरे बाबा तुमचंच सांभाळलं जायना, अजून हे आणलेत. पण आता नाही कसं म्हणायचं आपण, आपल्याकडे एक आहे की बाबा कधी कोणाला खायला प्यायला आपण नाही म्हणत नाही कधीच कोणत्या गोष्टीला. बरं ठीक आहे, त्यांना ठेवून दिलं. डायरेक्ट पिंपरीतनं वन स्ट्रोक किराणा भरून दिला की त्याच्यामध्ये जवळपास एक दीड महिना पूर्ण एवढं राशन. हे आपल्याकडे ज्यावेळेस अडकले होते, महाराष्ट्रीयन निघून गेले होते, नेमकं सगळे बंगालीच होते. तर ते सगळे बंगाली असल्यामुळे त्यांच्याकडे राईस जास्त खातात, मग त्यांना डाळ राईस आणि भाजीपाला या पद्धतीत आपण आठवड्याभराचं भरून द्यायचो, पंधरा दिवसाचं भरून द्यायचो, भाजीपाला तिथल्या तिथं आणायचे. मग हे मुलं आपण जपल्यामुळं त्यावेळेस मुलांना दीड महिने आपण तो खर्च कुठं त्यांचा मायनस केला नाही, पगारातून कापले नाही, काहीच नाही. त्यानंतर जसं लॉकडाऊन थोडंसं निमुळतं झालं आणि निघायला चान्सेस ओपन झाले, ट्रेन तर बंद होते, मग त्यांच्या परमिशन सुद्धा मी काढल्या यांना गावाला जाण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट की त्यांची बस मी पुण्यापासून नगरपर्यंत ट्रॅक करत होतो त्यांच्या बसच्या मागं मागं. बाबा ड्रायव्हरनी पर हेड आठ हजार रुपये घेतले होते त्यांना वेस्ट बंगालला सोडायचे. मग ते असं नको व्हायला की त्यांनी रस्त्यातच यांना कुठं उतरून देतोय, म्हणून नगरपर्यंत तर मागं मागं आलो. तिथं बाकी पण हॉटेलचे मुलं होते, नेमकं पंचेचाळीस एक जण होते टोटल त्याच्यात. मग नगरच्या पुढं आम्ही प्रत्येक एक तासाला वडील फोन करायचे, मी फोन करायचं, किधर पोहोचे, ठीक आहे ना, खाने के लिए रुका है ना. जाताना प्रत्येक पोराला पैसे दिले, कारण तो प्रवास मोठा होता की बाबा रस्त्यात त्यांना खायला लागेल काय लागेल. आठ हजार रुपये त्या बसवाल्याला तर दिलेच दिले, प्लस यांनाही दिले की बाबा जेणेकरून तुम्हाला रस्त्यात कुठं अडचण नको यायला. घरी पोहोचले मुलं, ज्या त्या गावात गेले, त्यांच्या घरच्यांना बोलणं करून घेतलं आम्ही, आलाय तुमचा मुलगा, पोहोचलाय. इथपासून वडील असो मी असो, हा पूर्ण रेकॉर्ड आम्ही ट्रॅक करत होतो. मग ते सगळे व्यवस्थितपणे पोहोचले, सगळं झालं. तो दोन तीन महिन्याचा लॉकडाऊनचा पिरियड जो होता आपला तो संपला. आणि साधारणतः जसं ऑगस्टमध्ये थोडंसं आता परत आपल्याला hotel चालू करायचं हे ठरलं. फोन त्यांचे पण येत होते, सर कधी चालू करताय आणि आम्ही कधी येऊ. इकडून जाताना तेवढीच घाई होती की कधी मी माझ्या घरातल्यांपर्यंत पोहोचतोय, पण गेल्यानंतर खायला काहीच नाही. दोन तीन महिन्याचा पिरियड गेला, आपल्याकडची सॅलरी होती ती पण आपण पाठवून दिली आणि सगळा विषय संपलेला होता. मग त्यात पैसे नाही, मग काय करायचं. सर हमारा पुराना पेमेंट बीस हजार है ना, आप अभी दस ही हजार दो महीने का, पर hotel चालू करो. मग आम्ही ऑनलाईन चालू केलं स्विगी झोमॅटोवर hotel, आणि मग हे मुलं बोलवायचा विषय आमचा ठरला. आमचा मॅनेजर आहे बीडचा, तो पण खूप डे वनपासून आहे आपल्याकडे, मग त्यालाही बोलवून घेतलं आणि या दोन शेफला बोलवून घेतलं. सगळं आम्हीच करायचो, ते दोन आणि म्हणजे ते तिघ जण आणि मी चौथा थोडक्यात. वडिलांनाही गावाकडेच ठेवलं होतं की नको उगाच हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम नको यायला, म्हणून मग आम्ही चौघच सगळं मॅनेज करत होतो तिथं. आणि जसे हे मुलांचं यायचं ठरलं तर ट्रेन तर बंद होती, त्यांनी मला फ्लाईटचे तिकीट बुक करायला लावले. पाच हजार साडेपाच हजारला त्यावेळेस तिकीट पडलं दोन हजार वीसला. सर आमच्या सॅलरीतनं कट करून घ्या, तुम्ही नका भरू. म्हटलं ठीक आहे, आता काय जे काय आहे ते एवढं आपल्याला पण पॉसिबल नाही आहे तिकीट त्यावेळेस भरणं, कारण खूपच सिच्युएशन डेंजर होती. मग ते म्हणे की सर दोन तीन महिन्यात सॅलरीतून कट करून घ्या. म्हटलं ओके चला. मग ते तिकीट काढलं, पीपीई किट घालून, म्हणजे त्यांनी आयुष्यात पीपीई किट घालून फ्लाईटमध्ये पहिल्यांदा बसले ते मुलं. अरे लॉकडाऊनच्या कोविडच्या कृपेमुळे ते म्हणे की सर कमीत कमी आयुष्यात पहिल्यांदा तरी फ्लाईटमध्ये बसलो आम्ही. मग ते पुन्हा स्टेशनला पोहोचले, मग त्यांना पूर्ण सॅनिटाईज केलं तिथं, आपण गाडीत घातलं, हॉटेलला आणलं, एक दोन दिवस वेगळ्या रूममध्ये ठेवलं की जेणेकरून काय आहे त्रास होतो या गोष्टी बघितल्या. आणि मग तिथून पुढं आपण hotel चालू केलं. मग वॉशिंगपासून सगळ्या गोष्टी करून मग दोन ते तीन चार दिवसाचा पिरियड गेला याच्यामध्ये. त्यानंतर hotel चालू केलं. पण मग त्यामुळे हे आपण त्यावेळेस मुलं जपले लॉकडाऊनमध्ये, त्यामुळं आज मुलं माझ्यासाठी एवढं करतात. म्हणजे आजच्या डेटला ऑल ओव्हर पुणे आणि आउटसाईड जवळपास साधारणतः आपण एक हजारच्या आसपास मुलं आहेत आपले, जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आणि ते आपल्यासाठी काम पण करतात सगळेजण, की जेणेकरून माझा फोन जायचा उशीर की बाबा अशी अशी वॅकन्सी आहे, मुलगा पाहिजे. आज हक्काने मुलं पाठवले जातात सर, की बाबा सर आपके पास है ना तो आदमी ठीक रहेगा, गॅरंटी पे रहेगा. आता हे का आपल्याच लोकांच्या चुका आहेत. म्हणजे आम्ही बघितलं की हॉटेलमध्ये मुलांना नीट वागणूक न देणं, हा सगळ्या मारहाण करणं, उगाच त्याचं काम नसताना त्याला फालतूचं काम सांगणं, किंवा सोडून जातोय तर मग जाताना पगार वेळेवर न देणं, किंवा गेला तरी काही जणांचे पगारच न देणं, की बाबा आता हा कुठे येणार आहे, मग याचे दहा हजार आहे माझ्याकडे, मी का देऊ, असं होतं. म्हणजे आपल्याच चुकांनी आपल्याच लोकांनी नाव खराब केलंय. म्हणजे नाव लोक खराब केल्यामुळे ते मुलं घाबरतात मग हॉटेलला यायला. मग आता आम्ही ते पहिल्यापासून संबंध जपल्यामुळे आम्हाला तो त्रास नाही झाला. आणि एक दीड वर्षाचा जो लॉकडाऊनचा काळ गेला त्यात कॉन्टॅक्ट बेस आमचा चांगला क्रिएट झाला मुलांसोबत, की बाबा यांनी सांभाळलं सांभाळलं म्हणून ते मार्केटमध्ये, म्हणजे आम्हाला काय असं व्हिडिओ टाकत नव्हतो किंवा काय करत नव्हतो, सांगायची गरज नव्हती, पण पोरच सांगत होते की बाबा हमारा सेट बहुत अच्छा है, तू आ जा इधर. असं करत करत त्यांनी एवढे पोरं बोलवले. म्हणजे आजच्या डेटला असं होतं की बाबा दुसरी जगह दुसऱ्या hotel में वैकेंसी है, तू जाएगा क्या? नहीं नहीं हम नहीं जाएंगे, आपके hotel में रहेगा तो बोलो, आपका खुद का hotel होना चाहिए. असे पण काही मुलं आहेत आपल्याकडे. आणि म्हणजे पाच दहा मुलं असतात शंभरात असे की बाबा तुमच्या इथं असेल तर येतो, नाही तर मी गावाकडे बसन, मी शेती करत, मी पुण्यात येणार नाही. आणि झालंय काही marathi मुलं आहेत की जे आज पण गावाकडे आहेत आपल्यापासून गेल्याकडे, पण वॅकन्सी नाहीये आपल्याकडे. वॅकन्सी झाली तर नक्कीच येतील ते, पण त्यानंतर मी म्हणलं ना दुसरीकडे नाही नाही करायचं तर गॅरंटी नाहीये समोरचा हॉटेलवाला कसा सांभाळेल किंवा पेमेंट वेळेवर देईनच का. आता आपल्याकडे नाही, एखाद दिवस मागं पुढे सगळ्यांनाच होतो पेमेंटला, काही बँकेचे इश्यू असतात, समोरचे आपण केटरिंगमध्ये पण आहे तर ते ऑर्डरचे पेमेंट कधी कधी एखाद दिवस दिले येतात. पण क्लिअर क्लिअर आपण सांगतो की बाबा मुलांना, किंवा मला माहिती मला वीस तारखेला कुठेतरी बाहेर जायचं तर मी अठरा तारखेलाच पेमेंट करून जातो, की जेणेकरून ती मुलांना अडचण नाही आली पाहिजे पैसे रिलेटेड. आणि कधी जर एक दिवस उशीर होणार तर आम्ही सांगतो असं असं आहे, तुम्हाला वीस तारखेचं जे पेमेंट आहे ते एकवीसला सकाळी भेटून जाईल म्हणून. तर ते मुलांना माहिती असते, त्यामुळे टेन्शन नाही, सर आपके पास ही है, क्या टेन्शन है पैसे का. आणि बाकीच्या हॉटेलला असं आहे की वीस तारीख उजडली आणि एकवीसवा दिवस जो असतो मुलं खालीवर ड्युटीत जॉईन करणार नाही, हॉटेलच्या बाहेर बसून राहणार, पेमेंट द्या तरच आम्ही आत येतो, म्हणजे या गोष्टी. पण आम्ही काहीतरी एक संबंध जपले म्हणून आज मुलं आम्हाला तेवढं सहकार्य करतात, आमच्यासोबत काम करतात. आणि हे बघ, टाळी एका हाताने वाजत नाही आपण हे जसं म्हणतो, हा तोच प्रकार की बाबा ते आणि आपण दोघांनी मिळून हा धंदा करायचा आहे. ते आहे म्हणून मी आहे, मी आहे म्हणून ते आहे असं म्हणलं तरी चालतं. आज जरी आपल्याकडे त्या रेस्टॉरंटला एक चोवीस एक जण आहेत, चोवीस जणांची टीम आहे अप्रॉक्स, पण आपण हा विचार नाही करायचा चोवीस जण एकाच्या फॅमिलीत चार जण जरी पकडले, आई वडील आणि एक भाऊ, जास्त कोणी नका बोलू, यांच्या फॅमिली खूप मोठ्या असतात, दहा दहा जण एका घरात झोपतात ते, तर चार जण जरी पकडले तर अप्रॉक्सिमेटली नाईन्टी सिक्स शंभर लोक आपल्यावर अवलंबून आहेत. हा विचार करायचा म्हणजे आपण hotel चालवताना आपला एक चुकीचा निर्णय की आपलं सॅलरी डिले होते, त्यांचा ॲडव्हान्स डिले होतं, याच्यामुळे त्यांच्या फॅमिलीमध्ये एक दिवस जर उशिरा जाते तर कोणाची फॅमिली उपाशी तर नाही राहते ना, हा विचार आपण केला पाहिजे. होतं काय की एक दिवस पेमेंट डिले जाते, कोणीतरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याच्या घरी राशनच आणलं नाहीये, ह्या गोष्टी त्यांनाही फेस करावं लागतात. कारण यांचं पोट हातावर असतं, गावाकडे यांचे घरचे काहीच करत नाही, असले असले अर्धा एक एकर जमीन असती ती थोडीफार कसली कसली, नाही हे मुलून मुलं इकडनं जे काही सॅलरीज पाठवतात याच्यावरच सगळं त्यांचं घर चालत असतं. म्हणजे इथं यांनी पैसे पाठवले का मग ते किराणा भरायला जाणार. म्हणजे विचार सॅलरी डिले करताना तुम्ही तो पण विचार करा की बाबा कोणाचं तरी घर अवलंबून आहे आणि या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. या सगळ्या बारीक बारीक अशा गोष्टी आहेत की जेणेकरून आपण त्या पहिल्यापासून मेंटेन ठेवल्यामुळे आपल्याला त्रास होत नाही कोणत्या गोष्टीचा.
सो आता तुम्ही जसं म्हटलात की हॉटेलमध्ये स्टाफ हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
सो त्याच्यावरती हायरिंग एक सोल्युशन आहे आणि दुसरं टिकवणे एक सोल्युशन आहे.
बरोबर.
सो स्टाफ टिकवावा कसा?
आम्ही जे लोकांना सजेस्ट करतो की सॅलरी वगैरे तर ठीक आहे, वेळेवर द्याच, काय प्रॉब्लेम नाही. ॲडव्हान्स लागलं तरी तो थोडासा विचार करून द्या की बाबा तुम्ही जास्त ॲडव्हान्स दिला तर तो पळून पण जाऊ शकतो, त्याचा काहीतरी वेगळा मोटो असू शकतो. तर तो पण एक मापात द्या की आम्ही आता सॅलरीच्या पंचवीस टक्के ॲडव्हान्स देतो, पाच तारखेला आमची उचल मुलांना दिली जाते, एक ते तीसचा महिना असतो, पाच तारखेला आम्ही सॅलरीच्या पंचवीस टक्के जर दहा हजार पगार आहे तर अडीच हजार त्याला मिळतात, बाकीचे साडेसात हजार त्याला वीस तारखेला मिळून जातात. एक सिस्टीम लावून ठेवलेली की त्याला दर पंधरा दिवसाला त्याच्या हातात पैसे आहेत, पण तो मधी कधी आम्ही त्याला येऊनच देत नाही आमच्याकडे की पाच तारीख आणि वीस तारीख असल्यामुळे. पण तो त्याला माहिती की मला पाच तारखेला ॲडव्हान्स जर घेतोय तर मला एक दोन पैसे बॅलन्स ठेवायचेत की मला पुढं हॉस्पिटलला लागू शकतात, अजून काय त्याचं जे आहे ई एम आय असू किंवा काही असू त्यासाठी त्याला लागते, तर तो तो त्याचा प्लॅनिंग पॉईंट ऑफ व्ह्यू झाला. दुसरं, यांना टिकवण्यासाठी राहण्याची सोय चांगली देणं की तुमची स्टाफ रूम ही चांगली पाहिजे. ठीक आहे, त्यांच्याकडं गावाकडं सपराचं घर असू, पत्र्याचं घर असू, झोपडी असू, तो गावाकडचा विषय वेगळा. आपल्याकडे जर मुलं येतात तर एक चांगली रूम प्रोव्हाइड करायची. दोन्ही चांगली रूम खराब रूममध्ये फरक हजार दीड हजारचाच असतो, पण याच्यामुळं मुलांचा बघायचं मोठं की त्यांना खूप चांगली रूम दिल्यामुळे ते गावाकडचं आणि याच्यातला जो डिफरन्स आहे तो त्यांना दिसतो. मग तो म्हणतो नाही स्टाफ रूम बहुत बढिया आहे, म्हणजे तर तो पहिला प्रश्न तिथं कटून जातो. दुसरा विषय राहतो की समजा त्यांची जेवणाची व्यवस्था, यामध्ये आपल्याकडे सकाळी त्यांना नाश्त्यामध्ये एक आयटम दिला जातो रोज, त्याच्यामध्ये चहा दिला जातो परत, त्यानंतर दुपारी जेवणामध्ये एक रस्सा भाजी, एक सुकी भाजी, डाळ, राईस, त्याच्यानंतर चपाती असो चपाती, रोटी लागली रोटी, आपल्याकडे भाकरी पण आहे, भाकरी पण घेऊन देतो आपण, त्याच्यात काही अडचण नाही. marathi मुलं शक्यतो चपाती भाकरी खातात जास्त करून.
त्यानंतर बाकीचे जे मुलं आहेत ते शक्यतो बंगाली वगैरे किंवा हे जे असतात त्यांच्याकडे राईस जास्त खाल्ला जातो. आता मग राशनचा तांदूळ मी जर गावाकडे आलो तर सात रुपये किलो, आठ रुपये किलो, पाच रुपये किलो, जो काय रेट प्रत्येक एरियात वेगवेगळा आहे. मला पाहिजे तेवढा तांदूळ अवेलेबल आहे, कारण आमच्याच घरातल्या ओळखीतल्यांकडं बऱ्याच जणांकडे राशन कार्ड आहे, दर महिन्याला तो तांदूळ येतोय. मी साफ करून पण तो तांदूळ तिथं देऊ शकतो, पण ते आपण देत नाही, तसं करत नाही. का तर बाबा क्वालिटीचा तांदूळ येतो चाळीस रुपये किलोचा, की जेणेकरून तो त्यांना खायला चांगला लागतो, कारण त्यांना शेवटी पोट भरतं त्यांचं. मग दुसरी गोष्ट, त्यांचं जेवण तुमचं चांगलं पाहिजे. जेवणामध्ये रस्सा भाजी, सुकी भाजी, काही काही हॉटेलला तुम्ही जा, डाळ, राईस, रोटी एवढंच असतं, किंवा एक भाजी, राईस आणि रोटी एवढंच असतं.
तुमच्या इथं असेल तर येतो, नाही तर मी गावाकडे बसेल, मी शेती करेल.
याच्या व्यतिरिक्त वेगळं काहीही बनवलं जात नाही. आपल्याकडं बेसन पिठलं रोज असतं, मसाला भात रोज असतं. ज्या दिवशी कस्टमरकडनं संपलं जातं त्यावेळेस आपण मुलांना देत नाही, पण बाकीच्या वेळेस ते पण आपण मुलांना प्रोव्हाइड करतो की मसाला भात आहे, बेसन पिठलं आहे, हे पण तुम्ही घ्या, नाही असं नाही. आता ती एक गोष्ट झाली. संध्याकाळच्या टायमाला परत त्यांना चहा देतो आपण, आणि रात्रीच्या टायमाला जे काय परत सेम असं जेवण आपण त्यांना प्रोव्हाइड करतो. आणि या मुलांचा आहार मोठा असतो, कारण काम कष्टाचं आहे सगळं. तर ते साधारणतः सहा रोट्या, सात रोट्या, पाच रोट्या नॉर्मली खातात. आपल्या तुमच्या माझ्यासारखा माणूस दोन तीन रोट्या राईस खाऊ शकतो इथले, पण त्यांच्यासारखं नाही, त्यांना पाच सहा रोट्याच लागणार, त्यानंतर भला मोठा राईस लागणार. तर तुम्ही कोणाच्या खाण्यावर जाऊ नका. म्हणजे मी आज पण खूप ठिकाणी असं बघितलं आहे ना की लोक खाणं मोजतात की बाबा तू माझ्याकडे दहा रोटी खातो, मग तुझा पगार मी कमी देणार. हे काही हॉटेलला आम्ही बघितलं हे काढताना. तर तिथपर्यंत तुम्ही कोणाच्या खाण्यावर जाऊ नका. खाणं राहणं त्यांना व्यवस्थित दिलं, एक आपुलकीची माणुसकीची भावना दिली, त्यानंतर ते काही काय गरज आहे का दुसरीकडे जाणार आहे? तो पेमेंट वेळेवर येतो, त्याला अजून आयुष्यात काही वेगळं थोडी काय पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही मेंटेन ठेवल्या तर स्टाफचा त्रास तुम्हाला थोडा कमी होईल. आणि त्यांचे कामाचे जे विषय आहे त्यांना त्यांचं काम समजून द्या, त्याच्या मागे त्यांना फाईन पण ठरवून द्या की बाबा हे जर चूक केली तर ही फाईन आहे. पहिल्यांदा दोनदा तुम्ही प्रेमात सांगा की बाबा तुझं हे चुकतंय ते चुकतंय, तिसऱ्यांदा फाईन लावा की जेणेकरून चौथ्यांदा तो चुकी करणार नाही. मग आमच्याकडे पण असंच आहे, फाईन लावला गेला, कट झाला पेमेंटमधनं, मग त्यानंतर त्यांनी परत चुका नाही केल्या, त्याला माहिती मालक आपला चांगला आहे याबद्दल त्यांना काही डाऊट नाही, हे आपलं चुकतंय तिथं आपण सुधारणा केली पाहिजे फक्त. आणि बाकी मग काही हायजीनचे वगैरे जे काय विषय झाले ते या रिलेटेड आपण सगळ्यांना हेअर कॅप कंपल्सरी ठेवली आहे. किचनमधला माणूस असो नाही तर बाहेरचा वेटर असो सर्व्हिसवाला, म्हणजे उद्या चालून होतं काय की कस्टमर बसल्यानंतर नॅचरल गोष्ट आहे, आपला पण एखादा केस गळतो, कस्टमरचा एक गळून त्याच्यात पडू शकतो, वरती फॅन चालू असतो, तर भाजीत पडल्यानंतर ते आपल्यावरती ऑब्जेक्शन नको यायला कस्टमरचं. आपण डायरेक्ट मुलांच्याच डोक्यात कॅप दिसल्यावर कस्टमर काहीच बोलत नाही, असा विषय होतो. म्हणजे कालसुद्धा मी ज्यावेळेस नगरमध्ये आलो, नगरमध्ये मी केडगावमध्ये एक स्पॉट आहे तिथं मी पराठा खाल्ला सकाळ सकाळ. नाव घेत नाही एरियाचं किंवा कोणाचं, मला कोणाची बदनामी करायची नाही, पण दोन आलू पराठा आणि एक मेथी पराठा होता. दोन आलू पराठा व्यवस्थित खाल्ला, मेथी पराठा आम्ही दोन तीन घास खाल्ले आणि केस निघाला. मग झालं याच्यात काय की त्यांनी बिलातनं मायनस केला तो इश्यू नाही, पण त्याचा ते चाळीस रुपयाला पराठा होता त्याच्याकडं, मग ते चाळीस रुपयाचं त्याचं नुकसान झालं ना त्याच्यामध्ये. त्यांनी दोनच पराठ्याचे पैसे घेतले, तो म्हणे नाही सर नाही सर. म्हणलं अरे नाही तसं काही नाही होतं, म्हणलं माझं पण hotel. त्यांनी ऐकलंच नाही, त्यांनी ऐंशीच रुपये घेतले. पण कुठेतरी फूड कॉस्टमध्ये पण आपल्याला अडचण येऊन जाते की तेवढं वेस्ट होऊन जातं, कारण आपण ते परत नाही यूज करू शकत. ही पहिली गोष्ट. येणारा ग्राहक आहे किंवा कस्टमर आहे त्यांना जर हे क्लिअरली दिसतंय की बाबा आप यांनी कॅब घातलेले आहेत, हा आपलाच आहे, तर त्यांना पण बोलायला काही राहत नाही. ह्या गोष्टींमध्ये बारीक बारीक आपण काळजी घेतो. त्यांचे नखं व्यवस्थित कापलेले आहेत का, आपला जो कॅप्टन आहे त्याच्यावरती ही सगळी जबाबदारी आपण दिलेली असते. काय असं पण नाही की मी बसतो तेवढ्यासाठी किंवा माझे वडील आहेत आज या इंडस्ट्रीमध्ये, आम्ही दोघं बसतो तिथं, असं काही भाग नाही. आम्ही जे काय काम आहे प्रत्येक ठिकाणी एक एक मेन माणूस आहे जो या गोष्टी सगळ्या चेक करतो. मॅनेजर असो, सुपरवायझर असो, तर आमचं जे मॅनेजर आहेत तो चेक करतो, यांनी बाबा बुटं घातलेले आहेत का, ब्लॅक शूज आहेत का, सॉक्स घातलेले आहेत का, सॉक्स नाही घातले तर वास येणार, आणि एक सेकंद जरी बूट काढला तरी तो वास येऊन जातो. मग ह्या ज्या डेलीच्या चेकलिस्ट आहे, पहिली गोष्ट त्यांनी कॅप घातली आहे का, त्याची नखं कापलेले आहेत का, तो वेल ड्रेस आहे का, त्याचा ड्रेस इस्त्री केलेला आहे का, ते पण इस्त्री केलेले कपडे आपण प्रोव्हाइड करतो, मग ते टाइम टू टाइम इस्त्रीवरनं कव्हर होतात आहेत का, हे याच्यानंतर त्याचा ॲप्रॉन क्लीन आहे का, त्याची दाढी शेविंग केलेली आहे का त्यांनी. मग ह्या सगळ्या मेन चेकलिस्ट पॉईंट आहे की हे तुम्ही डे टू डेमध्ये रोज चेक केलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त ब्रीफिंग तुमची रोज झाली पाहिजे. तुमची जो स्टाफ आहे तुमचा, बाहेरचा असो आतला असो, रोज एक ब्रीफिंग झाली पाहिजे, मीटिंग झाली पाहिजे. इव्हिनिंगच्या टाईमला आपण ते घेतो की काल आपलं काय चुकलं, की काल तुम्ही कस्टमरला कोणी उद्धट बोललंय का, किंवा तुम्ही सर्व्हिस देताना काही चुका केल्यात का, किंवा आता काही काही वेळेस बऱ्याच वेळा होतं काय की लेडीज कस्टमर आल्यात, मुलांचा धक्का लागतो, येता जाता चुकून होतंय, पण ते अशा गोष्टी पण नाही झाल्या पाहिजेत. यासाठी म्हणजे जे काय आपल्या नजरेला येतंय, मॅनेजरच्या नजरेला येतंय, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथं व्यवस्थितली कव्हर करतोय. मग जेंट्स असू लेडीज असू, त्यांना कशी सर्व्हिस दिली पाहिजे, कसं वागलं गेलं पाहिजे, कारण याच्यात आता लेडीज एम्प्लॉयमेंट पण रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये वाढत चालली आहे. तर मग त्या पद्धतीमध्ये त्यांच्यासोबत पण आपल्याला काम करायचं आहे, कारण ते पण hotel management करतात ते आणि येतात आहेत, ऑनबोर्ड होतात आहेत आपल्याकडं. पण मग त्यांनाही सगळ्या गोष्टींची सेक्युरिटी आपण प्रोव्हाइड करतोय. सेपरेट स्टाफ रूम, त्यांना न्यायला सोडवायला गाडी, इथपासून सगळ्या गोष्टी आपण तिथं प्रोव्हाइड करतो. आपल्या रेस्टॉरंटला नाही आहे, पण जे कुठं आपण स्टाफ सप्लाय केला तिथं आपण या सगळ्या गोष्टींची खात्री करूनच देतोय की उद्या चालून ते आपल्या भरोश्यावर तिथं आहे, तर त्यांनाही कोणत्या गोष्टीला अडचण नाही आली. म्हणजे नक्की शंभर लोकांमध्ये आज एक किंवा दोन लेडीज काम करतात रेस्टॉरंटमध्ये, पण त्यांनाही सिक्युरिटी प्रॉपर प्रोव्हाइड झाली पाहिजे. कोण पार्ट टाईम आहे, कोण फुल टाईम आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत समजा स्टाफ रिलेटेडच्या, की त्या तुम्ही व्यवस्थित जपा, तुम्हाला कधीच टेन्शन नाही राहणार थोडक्यात staff related. Follow for more such videos.